हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का भाऊ बहिणींना, आता जेवण केलं मी आणि बसली. लाईट गेली ना, हो का इकडं झोपा चालल्या त्या, दिसतंय का? सोप्यावर झोपू नका, सोप्यावर झोपू नका म्हणून मला एका ताईची कमेंट आली बरं का. पण पुरी आता इथं अपूर्वाचं जरा तब्येतच बिघडली ना, आज झोपली इथंच. हो का, तशी मी तर इथं बसलीच नाही बरं का, बसतच नाही भाऊ बहिणींनो सोप्यावर. आणि हो का इथं झोपली, शिवण्या आहे बाहेर. चहा चाललाय आता, चहा सगळ्यांनी चहा प्यायला या मस्त पैकी. हो का, सगळ्यांना आवडलं बरं का. त्या ताई आलत्या ना एक, त्यांना बी लय आवडला आपला सोफा. हो का, लांबून कसं दिसतंय हाय का भाऊ बहिणीनं. मी मागच्या कॅमेऱ्याने बी दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते. कपाट ही सगळं आवडलं. आता मी आहे ना, मी काय म्हणतात का नाही, जरा मी रात्री मी भाऊ बहिणीनं एवढं ही आणलं ना ही झोपायचं, तरी पण खाली झोपली होती. आता लय दिवस झालं म्हणजे आपण म्हणजे असले ह्याच्यावर झोपतच नाही ना, त्याच्यामुळं. कपाट ही एकदम भारी आवडलं आमच्या भावा बहिणींना. ह्या का बसली लय असं गादी अशी म्हणजे ह्याच्या बसल्यावर वाटतंय असं खाली वर खाली वर खाली होतंय, जम्पिंग जपांग मधल्यावानी. आपल्याला सवय नाही भावा बहिणींनो कवा वर अशी झोपायची ही, त्याच्यामुळं. आहे का?
मग ब्रेडच खाणार आहे ना फक्त तू?
हा ब्रेड. पिऊ झोपली होती, अपूर्वा झोपली, शिवण्या झोपली होती, शिवण्या गेली बाहेर आता. पसारा मिशनी पसला आवारला, निमा अर्धा ठेवला ह्याच्यात, ह्या कपाटात शिलाई मशनीचा. अजून काढायचा एक बॉक्स राहिलाय, त्यातलं पीस हे ठेवायच्यात नीटनाटकी, सापडत नाहीत व पीस त्याच्यामुळं. तर चला चहा पाणी प्यायला या सगळ्यांनी. मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला आपला सोफा. आणि भावा बहिणीला तुमच्या पूनमताईची चॉईस आहे ना भरपूर आवडली बरं का. एक नंबर म्हणल्या पूनमताई चॉईस आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. Thank you, thank you choice आवडल्याबद्दल. बघा कसं आहे त्याचं, ही एकदम मस्त आहे. त्याच्यात ती दोरे आहेत ना, ती वडायची, ती ही करायचं, ती छान आहे असं.
तर चला भावा बहिणीनं, दाखवते तुम्हाला मागचे साईडनं सोपा. बघा, त्या गोदाड्या पुरीने ठेवल्यात तिथं. त्यांना सांगती गोदाडे आहे ना ही करा. बघा इथं झोपली पोरगी. ती पडदं कापायच्यात ना, पडदं कापायचंय ते सोप्यामुळं तेवढं माप घेऊन मला कापावं लागल. म्हणजे कसं ही होणार नाही. आराम चाललाय आराम सोप्यावर. हा, त्या सोप्यात बी मसलाय जागा आहे भावा बहिणीनं ठेवायला. हो का? चला चहा प्यायला. पिऊन केलंय तिला चहा पिऊ वाटला होता.
अगं लय डोकं दुखतंय माझं.
डोकं दुखतंय मग 999 गोळी होती ना तिथं खायची ना. हे काय उंदर, मी म्हणलं उंदीरच आहे. हिच्या हात
अगं ती आपल्या ह्याच जाळीचं चाक आहे.
असं ना.
हा, मध्ये होत.
ख्वाब इतने सुहाने. हा, चला चहा प्यायला. हो का, ब्रेड चहा
किटली.
ठेव खाली.
होय.
हा ठेव.
तिथंच ठेवू होय.
किटली सपरातली आपल्या.
ती घासायला ठेव ग. तिकडं कुणी नेऊन देवापाशी तेलाची किटली मी ठेवलेली नेऊन ठेवली तिकडं.
बारकी आहे. आपण आणलेली.
केसावर घेतली होती ती मी.
त्यावर तर मी खेळते.
हा खेळू नको, घासायला ठेव.
खेळते खेळते ग
चल चहा प्यायला.
खेळते आणि घासते.
चला भाऊ बहिणीनो, चहा ब्रेड खायला चला. ब्रेड चहा खायला चला, ब्रेड चहा. हो का, ब्रेड बिस्किट. हो का, ती पिया सरकव तिकडे. ख्वाब इतने सुहाने.
नेऊ काय बिस्किट शिवून?
हा, न्या जा.
सोन्या
स्वप्नी दिली फेकून तिकडं.
पप्पांना दिली.
ही काय ब्रेड आणल्याला 2-4 दिवस झालं, खाल्लंच नाही ते. सकाळी एक ब्रेड खाल्ला होता मी. हाय का? चला चहा आणि ब्रेड खायला भावा बहिणीने.
जरा गोड तोंड केल्या बरं वाटत.
मला काम आहे. ते बरं खेळायचं म्हणल्यावर
हम्म, हम्म.
मग काय करायचं? अभ्यास नाही होत.
काय होतंय?
नाही बरं खेळशील का म्हणते.
ए, खेळणार नाही, बस गप. अर्ध फुलपात्र चहा तर एकच बिरेड वरून घेतय. चला भाऊ बहिणीनं, तुम्ही पण या बिरेड खायला. गरम गरम चहा आणि बिरेड. अहो, शनिवार पोरीला सुट्टी असल्यामुळं जरा मजा चालली आहे. आराम. जेवण केलं होतं मी, तरी पण ब्रेड खाते. चला भाऊ बहिणीनो, या चहा प्यायला. बाय बाय करते सगळ्याला. झालं आता, दोनच ब्रेडात संपला चहा. लय लागतंय त्याला चहा. बघूलं बरं, एका ब्रेडच्या पुड्याला संपल चहा. वा वा वा. चला, बाय बाय. मैत्रिणीला हसा यायला लागलं काय?